जयसिंगपूर सज्ज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळ्यासाठी निळे वादळ उसळणार. जयसिंगपूर. जयसिंगपूर शहर ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी सज्ज झाले आहे. उद्या रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा थाटामाटात पार पडणार आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात बाबासाहेबांचा पुतळा बसवावा ही नागरिकांची 5 दशकाची मागणी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून पूर्ण होत असून या निमित्ताने जयसिंगपूरमध्ये उत्साहाचे वारे वाहू लागले आहे. विधानसभा निवडणुकीत दिलेले अभिवचन आमदार यड्रावकर यांनी पूर्णत्वास नेल्याने नागरिकात आनंदाचे वातावरण आहे. या सोहळ्यासाठी शहरात निळे वादळ उसळणार असून बौद्ध व बहुजन समाजासह भीमसैनिक हजारोच्या संख्येने सहभागी होणार आहेत. पुतळा समितीच्या माहितीनुसार या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी शिरोळ तालुक्यासह परिसरातील लोक मोठ्या संख्येने दाखल होणार आहेत. याआधी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या आगमन सोहळा भव्य दिव्य पद्धतीने पार पडला होता. त्याच धर्तीवर बाबासाहेबांच्या पुतळ्याचे आगमन होणार असून जयसिंगपूरचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसापासून शिरोळ तालुक्यातील गावागावात भीमज्योत परिक्रमा काढण्यात आली होती. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या परिक्रमेचे रूपांतर जन आंदोलनात झाले. प्रत्येक भीमसैनिकांनी आगमन सोहळ्यात हजर राहण्याची ग्वाही दिल्याने जयसिंगपूर शहर सध्या उत्साहाच्या झंझावातात न्हावून निघाले आहे. मिरवणुकीची शोभा वाढवण्यासाठी महिला लेझिम पथक, दक्षिणात्य ढोल पथक, DJ sound, dance group, नेत्रदीपक लाईट्स शो, फटाक्यांची आतषबाजी, आकर्षक चित्ररथ, महिला दांडपट्टा व करबल पथक सहभागी होणार आहेत. तसेच भीमकन्या दिव्या शिंदे विशेष उपस्थित राहणार आहेत. ही मिरवणूक शिवतीर्थ येथून प्रारंभ होऊन नांदणी नाका, दीनबंधू सोसायटी, बौद्ध विहार मार्गे क्रांती चौकात सांगता होणार आहे. संपूर्ण शहर प्रकाशझोताने उजळून निघाले असून रविवारचा आनंद दिवस जयसिंगपूर व शिरोळ तालुक्यासाठी अविस्मरणीय ठरणार आहे.